जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रायगड या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रायगड हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. या ठिकाणी असणाऱ्या किल्ल्यावरची कामे छत्रपती शिवाजी महाराजांनी विकसित केलेली आहे. रायगड हा किल्ला महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात महाड गावाच्या जवळ दख्खन डोंगरावरती आहे. या किल्ल्याला डोंगरी किल्ला म्हणूनही ओळखले जाते. रायगड हा किल्ला समुद्रसपाटीपासून 820 मीटर इतक्या उंचीवर आहे. या किल्ल्यावरती जाण्यासाठी आपल्याला 1400 पेक्षा जास्त पायऱ्या चढून जावे लागते. या गडावर आपल्याला नाना दरवाजे या मार्गाने जाता येते. हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला हा किल्ला गड नसून एक राष्ट्रीय स्मारक आहे. रायगड किल्ल्यावरती एक मानवनिर्मित तलाव आहे, ज्याचे नाव गंगासागर असे आहे. रायगड किल्ल्यावरती एक बुरुज आहे, त्याला हिरकणी बुरुज असे नाव देण्यात आलेले आहे. रायगड जिल्ह्याला भेट देणारे अनेक पर्यटक आवर्जून रायगड किल्ल्याला भेट देत असतात. मित्रांनो, रायगड हा भव्य किल्ला चंद्रराव मौर्य यांनी बांधला होता. त्यावेळी या किल्ल्याला रायरी म्हणून ओळखले जायचे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला त्यांच्या ताब्यात घेतला व या किल्ल्याचे नाव रायगड असे ठेवले. रायगड किल्ल्याला मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून ओळखले जायचे. पुढे 1698 मध्ये हा किल्ला जुल्फिकार खान आणि औरंगजेब यांनी ताब्यात घेतला व या किल्ल्याचे नाव इस्लामगड असे ठेवले व नंतर पुढे जाऊन हा किल्ला ब्रिटिश इंडिया कंपनीकडे देण्यात आला. रायगड या किल्ल्याला अनेक नावांनी ओळखले जायचे. यामध्ये रायगड, रायरी, शिवलंका, राजगिरी अशा अनेक नावांनी या किल्ल्याला ओळखले जायचे. त्याचबरोबर महाराजांचा राज्याभिषेक रायगडने अनुभवलेला एक महत्त्वाचा क्षण होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा 6 जून 1647 रोजी करण्यात आला आणि हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासातली महत्त्वाची घटना म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर रायगड किल्ल्यावरती आपल्याला पाचाड जिजाबाई वाडा, नाना दरवाजा, जगदीश्वर मंदिर, महाराजांची समाधी, शिरकाई देऊळ, हत्ती तलाव, नगारखाना, वाघ्या कुत्र्याची समाधी, हिरकणी बुरुज अशी अनेक ठिकाणे आहे ज्यांना आपण भेट देऊ शकतो. रायगड हा किल्ला पुण्यापासून 135 किलोमीटर अंतरावरती आहे. तर मित्रांनो, आज आपण रायगड या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा.